स्मार्ट सिटी कामामुळे सांतिनेज येथे सुरू असलेल्या बेशिस्त पार्किंगमुळे इथल्या रहिवाशांना दररोज मनस्ताप सहन करावा लागतोय पार्किंगसाठी जागा उपलब्ध नसल्यानं वाहन चालक कोणताही विचार न करता मिळेल तिथे वाहने पार्क करत आहे यामुळे शाब्दिक चकमकी घडतायत गाडी કિડાચે મારલાલે મળૂવાલે . જાસે મળોા� ખારહ હાલે . માલે જાલે઺ હાબલ ખાલે .

ते आजून पसून क्लिअर जाऊ न आणि लागून एक हांगा एक साईडी कार लावलेली आणि जी तांकां वाटे वाटेर लोकांक वचपाचे आसलेले जे कॉलेजींच्या हांगा लोक राहतात आणि पाठवण ऑफिस बी असा सो त्यांना जेन्ना गाडी बाहेर जेन्ना ते काडटाले तेन्ना एक गाडी हांगा एक पार्क केलेली त्या जाग्यार थंयच्यान तांकां वाट ना झाली दुसरे गाडी वाचपासून लागून लोकांची हांगा झगडी लागली आणि हे सगळे घडत हांगा एक स्मार्ट सिटीक लावून हे स्मार्ट सिटीचे काम हा अर्धव हांगा गेले सा, सांतिनेज हांगा सांतिनेज जी टोपले बिल्डींग आज ऑपोजीट थंयसरूच एक वाळ कसो दवरलेलो आसा आनी, चे चे आनी तो अर्धवड काम सणून गेलेलं आसा स्मार्ट सिटीचे हे लोकांची अशी झगडी जाता कोण येवन गाडी जे आणि लोकांक बाहेर गाडी मेळना आणि अशीच लोकांची हांगा झगडी पेट्टा तुम्ही पो शकता हा साडी वा मारून दरलेला असा स्मार्ट सिटीन रस्तो कंप्लीट झाला पण सायडिच जो व्हाळ हा तोच इनकम्प्लीट वा हा असंच मारून आसा असा हा लागून हंगा लोकांना वचपास त्रास येतात बाहेर भरून गाडी घालपास गार कॉलनीच्या या ही कॉलनीची हंगा गाडी वाचपची वाट आणि त्यांच्या वाटेरूच गाडी कोणी पार्क करून दोल्ली आताच आमच्या फुड्यान अशी एक गाडी पार्क करून दोलेली कोणी फोर व्हिलर आणि चार वर ते तीन चार वरां आणि तो हा गाडी पार्क करून दुसरीकडे गेलेलो आणि जे कॉलनीच्या हांगा गाडी बाहेर काढा हांगा चासूच नसलो कित्याक ते गाडी वाटेरूच आसलेली असलेली पळय हांगा आणि ही गाडी वाटेर आसले काढून दुसरी गाडी सुटना आसलेली बेगिनच्या बेगीन हे स्मार्ट सिटीन हे काम इनकम्प्लीट हा ते क्लिअर करचे अरे ना गाडी हांगा पार्क करून दवरला आणि फाटल्यान सगळे गाडयो ब्लॉक आता हंगा भीत पण ह्यांना चार वाजले त्यांनी उभे असा आणि